आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. मुंबई इथं आज दसरा मेळाव्यामध्ये माजी आमदार अण्णासाहेब माने शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना माजी आमदार अण्णासाहेब माने आणि अन्य कार्यकर्त्यांनी मुंबई इथं आज दसरा शहरात मेळावामध्ये यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. यावेळी खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत, अशी चर्चा गंगापूर शहरामध्ये होत आहे. माजी आमदार अण्णासाहेब माने हे गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना पक्षाकडून दोनदा निवडून आले आहेत. गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे माजी आमदार कैलास पाटील यांच्यानंतर आता अण्णासाहेब माने पाटील हे गेल्यानंतर शिंदे गटमध्ये गेल्यावर शिंदेंनी ताकद वाढली आहे.